नमस्कार, डिजिटल प्रभातमध्ये मी सुनील राऊत आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर त्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. ही प्रभाग रचना भाजपला अनुकूल आणि राष्ट्रवादीला प्रतिकूल असल्याचं बोललं जात आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर आक्षेपही घेतला आहे. यामागचं खरं कारण काय, तर जी प्रभाग रचना झाली आहे त्यात मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांचे प्रभाग मोडतोड केल्याचं बोललं जात आहे. आपण प्रभाग रचनेचा संपूर्ण नकाशा पाहिला तर आपल्या असं लक्षात येतं, मध्यवर्ती भागातले जे प्रभाग आहेत ते छोटे झालेले आहेत, जसं की कसबा, शिवाजीनगर, कोथरूड आणि पर्वती मतदारसंघात. या मतदारसंघात जे प्रभाग करण्यात आलेत त्यातून किमान 70 नगरसेवक सहज निवडून येतील अशा प्रकारची ही रचना आहे. या मतदारसंघांवरती आत्ता सध्या कोणाचं प्राबल्य आहे, तर या मतदारसंघांवरती सध्या भाजपचं प्राबल्य आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या चारही मतदारसंघांमध्ये भाजपला चांगलं मतदान झालं होतं आणि तिथे चारही आमदार त्यांचे आहेत. तर दोन मतदारसंघ यातले असे आहेत जे राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत विधानसभेचे, हडपसर आणि वडगाव शेरी. वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पराभव पत्करावा लागला असला तरी त्या ठिकाणी राष्ट्रवादी फुटण्याच्या आधी, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या, शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांच्या पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे. या दोन्ही मतदारसंघात काय करण्यात आलं आहे, या दोन्ही मतदारसंघात काही ठराविक प्रभाग वगळता इतर प्रभाग मोठे करण्यात आलेत. 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत हडपसर, वडगाव शेरी आणि वारजे कर्वेनगरचा खडकवासल्यातला जो काही भाग आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले होते. ज्याप्रमाणे मध्यवस्तीत छोटे प्रभाग करण्यात आलेत त्याप्रमाणे आपण जर प्रभागाचा नकाशा पाहिला तर आपल्याला महापालिकेत जी नवीन समाविष्ट 32 गावं झालेली आहेत, जुनी हद्द आहे, असा तो नकाशा पाहिला तर त्या गावांमधले झालेले प्रभागांचे आकार आणि लोकसंख्याही जास्त आहे. मुळात या गावांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक असावे अशी या गावांची मागणी होती, पण त्या मागणीकडे साफ दुर्लक्ष झालं आणि या गावांची काही मोठ्या गावांची विभागणी करून प्रभाग करण्यात आलेत. उदाहरण दाखल द्यायचं झालं आपल्याला तर वाघोली हे जे सर्वात मोठं गाव होतं या गावाचे दोन तुकडे करण्यात आलेत. एक भाग लोहगावला जोडण्यात आला आहे, दुसरा भाग खराडीला जोडण्यात आला आहे. तशीच परिस्थिती धायरीची आहे. धायरी हा गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेला भाग आहे. 2017मध्ये धायरीचा एक स्वतंत्र प्रभाग होता, मात्र यावेळच्या प्रभाग रचनेत धायरीचा प्रभाग जांभूळवाडीपर्यंत जोडण्यात आलेला आहे आणि दुसरा भाग खडकवासल्यापर्यंत जोडण्यात आला आहे. धायरीची विभागणी करताना अक्षरशः गावठाणातून ती विभागणी करण्यात आली आहे. काहीसं चित्र तसंच बाणेर बालेवाडी भागात आहे. सूज बाणेर बालेवाडी हा जो प्रभाग आहे तो कोथरूडच्या हद्दीपासून सूज बाणेर बालेवाडीपर्यंत करण्यात आला आहे. इथेही राष्ट्रवादीचं प्राबल्य होतं. काहीसं राष्ट्रवादीचं प्राबल्य धनकवडी कात्रज भागात होतं. त्या भागातलेही काही प्रभाग मधूनच तोडून काही सिंहगड रोडला जोडण्यात आलेत, काही कात्रजला जोडण्यात आले. त्यामुळं अशा प्रकारे राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक असलेले सगळे प्रभाग विभागण्यात आलेत. हा झाला भाजप आणि राष्ट्रवादीमधला भाग. त्याचबरोबर काँग्रेस, मनसे आणि शिवसेना यांचेही काही प्रभाग शहरात होते. काँग्रेसचे आणि शिवसेनेचे प्रत्येकी 10 नगरसेवक, माजी नगरसेवक 2017मध्ये निवडून आले होते, तसेच 2 मनसेचे निवडून आले होते. या प्रभाग रचनेत ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक आहेत, प्रामुख्याने काँग्रेसच्या नगरसेवकांना वस्ती भागातून जास्त मतदान होतं, तिथं त्यांचा वोटर फिक्स असतो.
यांचा जो वस्ती भागातला मतदार आहे तो पूर्णपणे वेगळा करण्यात आला आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे पुणे स्टेशन प्रभागातून लढवतात. त्या प्रभागासाठी मुठा नदी आणि रेल्वे लाईन ही सीमा निश्चितीची हद्द असताना त्यांना येरवड्याचा प्रभाग जोडण्यात आला. येरवड्याचा काही भाग जो आहे तो जोडण्यात आला आहे. हा जो येरवड्याचा भाग जोडला आहे तिथं शिवसेनेचे म्हणजे त्यावेळच्या शिवसेनेचे महापालिकेतले गटनेते संजय भोसले यांचा तो भाग होता, तो काँग्रेसच्या नगरसेवकांच्याला जोडण्यात आला आहे. अशी स्थिती मनसेच्या नगरसेवकांची केलेली आहे. कात्रजचा जो प्रभाग आहे तो खूप मोठा करण्यात आला आहे. जिथं वसंत मोरे मनसेकडून लढले होते ते आता मनसेमध्ये नाही आहे, ते शिवसेनेमध्ये आहेत. मनसेचे जे शहराध्यक्ष आहेत साईनाथ बाबर हे कोंढवा भागातून निवडणूक लढतात. त्यांचा बहुतांश भाग तो त्या प्रभागातून वगळून तो भाजपचे जे गटनेते होते, माजी गटनेते श्रीनाथ भिमाले यांच्या प्रभागाला जोडण्यात आला आहे. त्याच्यामुळे आता साईनाथ बाबरांनाही अडचण झाली आहे. अशा प्रकारे ही प्रभाग रचना करताना विरोधी पक्षाचे जे नगरसेवक असतील त्यांच्यासाठी अडचणी कशा वाढतील हेच बघण्यात आलं तर यातून प्राथमिकरित्या दिसून येते. भारतीय जनता पक्षासोबत प्रभाग रचनेचा सर्वाधिक फायदा झाला असेल तर तो झाला शिवसेना शिंदे गटाला. शिंदे गटाचे महापालिकेत 2017मध्ये 10 नगरसेवक होते, त्यातील 5 नगरसेवक भाजपसोबत गेले. आता राहिलेल्या काही नगरसेवकांमधील 2 नगरसेवक शिंदे गटाकडे. त्या अनुषंगाने ज्या काही प्रभाग रचना झाल्या त्यात 12 ते 14 प्रभाग शिंदे गटाच्या म्हणजे नगरसेवकांना किंवा उमेदवारांना अनुकूल ठरतील अशा प्रभागाने झालेले आहेत. या प्रभाग रचनेचे राजकीय पडसाद काय उमटणार आहेत? मुळात राज्यातल्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष सोबत आहेत. पण पुण्यात जेव्हा ही प्रभाग रचना झाली त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या प्रभागांमध्ये बऱ्याचपैकी मोडतोड झाली आहे आणि लोकसंख्याही जास्त झालेली आहे. याशिवाय हे प्रभाग मोठे झाल्याने त्यांना प्रचारासाठीही खूप फिरावं लागणार आहे आणि नवीन भाग आल्यामुळं त्यांना नव्याने सुरुवात करावं लागेल. अशा स्थितीत पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र लढतील असं चित्र नाही आहे. दुसऱ्या बाजूला पक्षीय बलाबल बघता भाजपचे माजी नगरसेवक 105 आहेत, राष्ट्रवादीकडे अजित पवार गटाकडे जवळपास 36 ते 37 नगरसेवक आहेत आणि शिवसेनेचे 2 ते 3 नगरसेवक आत्ता आहेत त्यांच्या पक्षात माजी नगरसेवक असलेले. जर जागा वाटप झालं तर सर्वाधिक जागा भाजपला द्याव्या लागतील, त्या खालोखाल राष्ट्रवादीला द्याव्या लागतील आणि राहिलेल्या जागा शिवसेनेला जातील. एकूण असलेल्या 165 जागा बघता या तिन्ही पक्षामध्ये या जागा पुरेशा नाही आहेत. त्याच्यामुळं प्रभाग रचना आधी सुरू होण्याच्या आधीपासूनच भाजपकडून स्वतंत्र लढण्याचं सांगितलं जात होतं, तसंच शिवसेनेकडून मात्र स्वतंत्र लढण्याऐवजी आम्ही भाजपसोबत जाऊ असंच सांगितलं जात होतं. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी स्वतः पुण्यात अनेकदा पदाधिकाऱ्यांना महापालिका निवडणूक आपल्याला स्वतंत्र लढावी असं सांगितलं होतं. त्यामुळं जर काही झालंच तर शिवसेना आणि भाजप पुण्यात एकत्रित लढतील, राष्ट्रवादी मात्र स्वतंत्र लढेल. त्याचवेळी ही प्रभाग रचना सगळी बघता आणि 4चा प्रभाग असल्याने शहरात पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि त्यांच्यासोबत आता मनसे येण्याची शक्यता असेल तर मनसे आणि काँग्रेस या चारही पक्षांकडून एकत्रित लढण्याचे संकेत दिलेले आहेत. मनसेबाबत अजून अद्याप निर्णय झालेला नसला तरी काही दिवसांपूर्वी महापालिकेत मनसे नेत्यांचा वाद झाल्यानंतर त्यांच्यावरती महापालिका आयुक्तांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आणि या गुन्ह्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस यांच्याकडून मनसेच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलं. त्यामुळं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पक्ष पुण्यात तरी एकत्रित येत आहेत असं चित्र दिसतंय. पण अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आणि निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतरच नेमकं काय होतंय हे आपल्याला स्पष्ट होईल.